बाहेर मस्त थंडी पडली आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विंटरमध्ये घेतली जाणारे इंडियन सुपरफूड्स कुठले आहेत ते बघूया. नमस्कार, मी dr charuta koparkar, माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. आता थंडीत मुख्यत्वे करून जाणवणारे प्रॉब्लेम्स कुठले आहेत, तर तुमची त्वचा आणि केस रुक्ष होतात थंडीमुळे. दुसरा प्रॉब्लेम आहे तुम्हाला बद्धकोष्ठता होऊ शकते, पोटाचे काही विकार होऊ शकतात, कारण सगळीकडे ड्रायनेस आलेला असतो. सांधेदुखीसारखे आजार पण होऊ शकतात. तसंच सर्दीमध्ये वातही वाढतो, त्यामुळे तुम्हाला सर्दी, ताप, खोकला, कफ असे श्वसनाचे जे काही आजार असतात तेही डोकं वर काढतात. अशा वेळी असे काही पदार्थ आपण आपल्या आहारामध्ये घेऊ शकतो ज्याच्यामुळे आपल्याला हे वर सांगितलेले काही त्रास होणार नाहीत. खरं पाहिलं तर हिवाळा हा ऋतू आपल्या आरोग्य संवर्धनासाठी अतिशय चांगला ऋतू समजला जातो, कारण भूक आपली वाढलेली असते. या काळात जर तुम्ही योग्य आहार आणि योग्य व्यायाम केला तर तुम्ही तुमच्या तब्येतीची फार छान प्रकारे काळजी घेऊ शकता. सगळ्यात पहिलं सुपरफूड आहे बाजरी. बाजरी ही प्रकृतीने उष्ण असते, त्यामुळे हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराला उबदार ठेवण्यासाठी आणि उष्णता किंवा ऊर्जा देण्यासाठी बाजरीचा आपल्या आहारामध्ये समावेश करायला पाहिजे. या बाजरीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स आहेत, भरपूर प्रमाणात magnesium, potassium, iron, phosphorus, vitamins आणि बरेच मिनरल्स असतात, त्यामुळे आपल्या शरीराला योग्य पोषणही मिळतं. पण एक लक्षात ठेवायचं की बाजरी ही प्रकृतीने उष्ण असल्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्ही बाजरीचे पदार्थ बनवाल त्या त्यावेळी त्याच्यासोबत दूध, तूप, लोणी हे पदार्थ जरूर घ्या. जर तुम्ही बाजरीची भाकरी खाणार असाल तर त्या बाजरीच्या भाकरीबरोबर तुम्ही लोणी जरूर खा किंवा एक चमचाभर साजूक तूप सुद्धा त्याबरोबर खायला हवं. तसंच हिवाळ्यामध्ये तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास जाणवतो, तर ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असल्यामुळे हा कॉन्स्टिपेशनचा त्रास सुद्धा कमी होतो. तसंच बाजरीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, त्यामुळे हिवाळ्यात होणारा सांधेदुखीचा त्रास सुद्धा याच्यामुळे कमी होतो. त्याचबरोबर तुमचा बॅड कोलेस्ट्रॉल कमी व्हायला सुद्धा मदत होते. तसंच अजून एक सुपरफूड म्हणजे गूळ शेंगदाणे. गूळ शेंगदाण्याचा लाडू तुम्ही रोज खाऊ शकता. गूळ प्रकृतीने उष्ण आहे, त्यामुळे तुमच्या शरीराला ऊर्जा पण मिळते, शरीर उबदार राहतं, त्याच्यात भरपूर प्रमाणात आयर्न सुद्धा आहे. आणि शेंगदाण्यामध्ये सुद्धा जसे बदामात असतात तसेच गुड फॅट्स सुद्धा असतात आणि गूळ शेंगदाणे तर सगळीकडे सहज उपलब्ध असतात, त्यामुळे तुम्ही हे नक्कीच तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. आणि गूळ शेंगदाण्याचा लाडू करणंही अतिशय सोपं असतं.
पुढच्या भागात अजून छान आणि सहजरित्या मिळणारे वेगवेगळे सुपरफूड बघूया.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.